Hello friends, happy Diwali. आज आहे लक्ष्मीपूजन. मुलं सकाळी 5:30 5:45लाच फटाके वाजवायला निघालेली आहेत.
मी कुठं पडलो मग?
काय ते? काय ते? लांब पकड की थोडं मग. हात पण असा हात जरा लांब धर. काय आहे आरांश, ते आवडलं का तुला? ते काय आहे?
काय माहित काय आहे?
<laughs> लाव लवकर, चल. संपला आता. हे मी अशी पूजा केली होती. मग अशी व्हिडिओ घ्यायचा राहिला गडबडीत.
मम्मी,
ही अशी मी लक्ष्मीपूजा केलेली आहे. काय झालं आरांश? एक मिनिट हा.
ती माझी चैन आहे ना?
हा, तुझीच आहे.
ती माझ्या बर्थडेला गिफ्ट केली. आणि खाणं देवांचं आणि दिवा लावले आणि तिथं पैसे ठेवले हा ना. आणि तिथं तिथं फोटो लावलाय देवा आणि गाई माता पण आहे.
हो, गाई माता पण आहे.
आणि त्यांना पनीरची भाजी, चपाती आणि भात दिला.
ही अशी मस्त सोनालीने पूजा केलेली आहे लक्ष्मीपूजनची. व्हिडिओ गेला थोडा लेट झाला. आम्ही आलो आहोत डेअरीवरती, डेअरीवरती पूजा करायला. अशा मी इथं पूजा केलेली आहे. डेअरीची पूजा झाली आहे.
पोरांनी मस्त फटाके वाजवले पूजा झाल्यानंतर.